जय शिवराय मित्रांनो, आज आपण झंझावात या निनाद बेडेकर सरांच्या पुस्तकातील प्रकरण तीन जे जयपूरला मराठ्यांची धडक हे बघणार आहोत. तर एक एकवीस डिसेंबर सतराशे त्रेचाळीस रोजी सवाई जयसिंह हा जयपूरचा कछवा राजा मृत्यू पावला. त्याचा मोठा मुलगा ईश्वरसिंह आणि धाकटा माधोसिंह या सावत्र भावात गादीसाठी कलह सुरू झाला. ईश्वरसिंह हा जयपूरच्या गादीवर अधिपती म्हणून आला आणि सात वर्षांच्या दीर्घ झगड्याला सुरुवात झाली. खरं म्हणजे धाकटा असला तरी तो माधोसिंग आणि हा मेवाडच्या राजकन्याचा मुलगा असल्याने तोच गादीवर यावा असा एक नियम होता. पण ईश्वरसिंहाने गादी बळकावल्याने त्याने अनेकांचे रोष ओढवून घेतले होते. इसवी सन सतराशे सत्तेचाळीसमध्ये राजपुताना आणि पश्चिम हिंदुस्थान या भागात मोठा दुष्काळ पडला. मोसमी पावसाने दगा दिला, पिके आली नाहीत, पाणी आटले, धुळीच्या धुक्याने क्षितिज झाकोळून गेले. पावसाचं जाऊ द्या, पण दवाचा सुद्धा कुठे थेंब दिसत नव्हता. उदयपूरच्या राजाने उदयपूर सोडून धेबर सरोवराच्या काठी मुक्कामाला जाण्याचे ठरवले. बुंदीच्या उमेद उमेदीसिंहाने त्याचा सर्वोत्तम हत्ती विकला. खेडी ओस पडली, भुकेने अनेक जण मृत्यू पावले. मोठा कठीण काळ आला, पण राजपुतांनी आपापसातील भावबंदकीचे झगडे काही थांबवले नाहीत. पैशाच्या जोरावर ईश्वरसिंहाने आपले सैन्य लढाईच्या काळाइतकेच सज्ज ठेवले होते. महाराणाने मराठ्यांच्या पाठिंब्यावर तसेच तसेच केले. एक मार्च सतराशे सत्तेचाळीस रोजी खंडेराव होळकर मेवाडचे सैन्य बनास नदीजवळ राजमहाल येथे पोहोचले. त्यांना अडवण्यासाठी ईश्वरसिंहाचा सेनापती नारायणदास सामोरे आला. उभय पक्षामध्ये तह घडवून आणण्यासाठी दिल्ली, जयपूर येथे प्रयत्न करण्यात आले. ईश्वरसिंहाच्या सल्लागारांनी त्याला लढाई टाळण्याचा सल्ला दिला, पण ईश्वरसिंहाने कोणाचेही न ऐकता सेनापतीपद हरगोविंद नाटानी या जातीने व्यापारी पण असाधारण शूर व कर्तबगार सेनानीकडे सोपवले. एक मार्चला सकाळी दोन्ही सैन्यात लढाई सुरू झाली होती. ती दोन तारखेला सायंकाळी संपली. हरगोविंदाच्या नेतृत्वात आणि कुशल नियोजनामुळे मराठा उमेद माधव जगत या मित्रगटाचा पराभव होऊन त्यांना माघार घ्यावी लागली. माधवसिंहाच्या निराशाजनक माधवसिंहाच्या निशाण्यावाहक हत्ती आणि रणवाद्यांचा ताफा, तोफखाना हे सारे जयपूरच्या सैन्याने हस्तगत केले.
ईश्वरसिंहाने जयपुरात विजयोत्सव साजरा केला. दुष्काळामुळे गावातच एक भारा एक रुपयाला पडत होता. लढाई थांबली. माधवसिंग हा मल्हारराव होळकरांपासून सर्वजणांना मदतीसाठी आवाहन करत होता. माधवसिंहाने पंधरा लाखाची खंडणी मराठ्यांना दिली तर ईश्वरसिंहाने चोवीस लाखांचा प्रांत माधवसिंहाला द्यावा असे पेशव्याने सुचवले. ही मागणी ऐकल्यावर ईश्वरसिंग संतापला. त्याने मराठ्यांच्या मागणीला पुढील उत्तर पाठवले. पेशवा व आम्ही यामध्ये पिढीजात मैत्री आहे. माझे वडील व बाळा बाळाजीराव यांचे वडील यांच्या दरम्यान किती गाढ मैत्री होती आणि माझे वडील बाळा बाजीरावांना किती उपयोगी पडले याची बाळाजीरावांना कल्पना करता येणार नाही. आजसुद्धा ही विनंती मी बाजूला टाकत नाही, पण प्रस्तुतचा प्रश्न हा पूर्वजांच्या मालमत्तेवरील वारसा हक्काचा आहे. आम्ही राजपुरुष असून आमच्या राजघराण्याच्या पिढीजात रूढी पाळल्याच पाहिजेत. राजाच्या राज्याच्या आमच्या घराण्याच्या पिढीजात रूढी पाळल्याच पाहिजेत. राज्याच्या चांगल्यासाठी म्हणून माधवसिंहाला जे द्यावे असा आग्रह मल्हाररावाने आमच्याशी धरला होता, ते आम्ही पूर्वीच दिलेले आहे. तो आता आणखी जास्त मागत आहे. तेव्हा याबाबत लढा दिल्याशिवाय आम्ही ते देणे कसे शक्य आहे? पूर्वी आम्ही मल्हाररावांबरोबर पगड्यांची अदलाबदल केली होती, त्याच्याशी मैत्री जोडली होती, आणाभाका घेतल्या होत्या. त्याची कटुफळे आम्हाला दिसत आहेत. जुलै सतराशे अठ्ठेचाळीसमध्ये मल्हारराव होळकर आणि गंगोबा तात्या चंद्रचूड यांच्या नेतृत्वाखाली मराठी सैन्य उनियाराजवळ जयपुरात प्रांतात शिरले. या सैन्याने टोंक, टोडा आणि मालापूर हे महाल जिंकून माधवसिंहाच्या हवाली केले. हे सैन्य पिपलोद, फागी, लडाणा येथे येऊन पुढे जाऊ लागले. त्यांना इतर राजपूत येऊन मिळाले. शंभर शहराच्या पूर्वेस सांबर शहराच्या पूर्वेस बगरूपर्यंत येईतो या सैन्याला कोणता प्रतिकार झाला नाही. यापुढे स्वतः ईश्वरसिंग त्यांना प्रतिकार करायला सामोरा आला. सूरजमल जाट हा ईश्वरसिंहाच्या मदतीला आला. ल लढाई काही दिवस चालली. ईश्वरसिंहाचे यात बरेच नुकसान होत होते. शेवटी तह होऊन ईश्वरसिंहाने आपल्या भावाला पाच परगणे आणि उमेदसिंहाला बुंदी देण्याचे मान्य केले. मराठ्यांनी काही रक्कम कबूल केली.
ईश्वरसिंहाने मराठ्यांना मान्य केलेल्या रक्कम देण्यास टाळाटाळ केली. थकबाकी बरीच राहिली होती. तगादा लावूनही ईश्वरसिंह मराठ्यांना रक्कम देत नव्हता. जयपूरचा आयामाल हा मस्तुदी मरण पावला होता. त्याचा मुलगा केशवदास हा जयपूरच्या प्रधान पदावर आला होता. पण ईश्वरसिंह केशवदास किंवा इतर कोण कोणीही शहाण्या माणसांचा सल्ला मानत नव्हता. तो एक न्हावी आणि एक माहूत यांचा सल्ला मानत असे. त्यात केशवदासाला बदसल्ल्याने विषप्रयोग करून मारण्यात आले. दुसरा एक मस्तुदी विद्याधर अंथरुणाला खिळला होता. आणखी एक प्रमुख व्यक्ती म्हणजे तोफखान्यावरील जुना मुख्य अधिकारी शिवनाथ भाया याला बायका मुलांसकट तुरुंगात टाकण्यात आले. जयपूरच्या दरबारातील शहाणपण संपुष्टात आले होते. एकोणतीस सप्टेंबर सतराशे पन्नासला मल्हारराव होळकर खानदेशातून निघाले. एकोणीस नोव्हेंबरला ते मुकुंदरा खिंडीजवळ आणि पुढे अठ्ठावीस तारखेला नेनव्याला पोहोचले. तेथे ईश्वरसिंहाचे वकील येऊन मराठ्यांना भेटले आणि दोन लाखांची खंडणी देण्याचे त्यांनी कबूल केले. इतकी कमी रक्कम ऐकल्यावर मल्हारराव संतापले. जयपूरच्या वकिलांच्या सर्व सबबी जुगारून त्यांनी आपले सैन्य जयपूरकडे कूच केले. मराठी सैन्य जयपूरच्या रोखाने निघाले. जयसिंहाने हे ऐकल्यावर एक काळा नाग आणि सोमल खार म्हणजे विष मागवले. बारा डिसेंबरच्या रात्री त्याने विष प्राशन केले आणि नागदंशही करून घेतला. त्याच्या तीन राण्यांनी आणि एका आवडत्या रखेलीने विष घेतले. अठरा तास ही प्रेते कुजत पडली होती. मराठी सैन्य जयपूर नजीक आल्यावर त्यांच्या कानावर ईश्वरसिंहाची वार्ता गेली. जयपुरातही जयपुरातही कल्लोळ उठला. मराठ्यांनी जयपुरावर पहारे बसवून ईश्वरसिंहाचे अंत्यसंस्कार केले. त्याची एक राणी आणि वीस रखेल्या चितेवर चढल्या आणि पुढे माधवसिंहाला जयपूरच्या गादीवर बसवले. धन्यवाद. अशीच नवीन नवीन कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.